नमस्कार, आपण पाहत आहात ULAT TAPASANI news channel. गेल्या आठ महिन्यांपूर्वी रायगड जिल्ह्यातील राजकोट येथे पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. या प्रकारामुळे राज्यात सर्वत्र आक्रोश निर्माण झाला असून यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. राज्यात सर्वत्र या घटनेचा निषेध करण्यात येत असून पुलगाव शहरात देखील महाविकास आघाडीच्या वतीने झालेल्या प्रकाराचा तीव्र निषेध करण्यासाठी नगर परिषदेसमोर रस्त्यावर येऊन जोडे मारो आंदोलन करण्यात आले. या घटनेला जबाबदार असलेल्यांना शिक्षा झालीच पाहिजे यासह घोषणा देण्यात आल्या. पुलगाव येथील नगर परिषदेसमोर करण्यात आलेल्या आंदोलनात सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष राजेश सावरकर, पुलगाव शहर अध्यक्ष सुनील ब्राह्मणकर, राष्ट्रवादी पक्षाचे श्यामसुंदर देशमुख, शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख प्रशांत शहागडकर, राजू विरुळकर, मुन्ना शुक्ला, दिलीप वलिवकर, नटवर चौबे, सुरेश गौतमारे, राजेंद्र रवाले, ज्येष्ठ पत्रकार अश्विन शहा, गोविंद दैया, डॉक्टर राऊत, विजय भटकर, रमेश वर्मा, बंटी सोनी, मुस्ताक हुसेन, नीरज ढगे, गजू पचारे, इम्रान शेख, डेव्हिड जेकब, करामत भाई, रूपराव राऊत, गौतम गजभिये, किरण मलमकर यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Pulgaon.